कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल KK news Konkan.
महोदय.
एक मिनिट हं. त्यांनी एक माझ्याकडे चिठ्ठी दिलेली, त्यांना संधी द्यायची राहिली आहे. बोला.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून शासनाला आणि सभागृहाला मी माहिती देऊ इच्छितो की अध्यक्ष महोदय, शनिवारी सकाळी 5 वाजता, 3:30 वाजता साकीनाका विभागामध्ये शास्त्रीनगर काजूपाडा या ठिकाणी गोहत्या करण्यात आलेली आहे आणि याचे परिणाम तर संपूर्ण काल आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण हिंदू लोकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत.
उपाध्यक्ष कुठे आहेत?
अध्यक्ष महोदय, माझं नशीब आहे की मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या ठिकाणी आलेले आहेत.
उपाध्यक्ष
साकीनाका पोलीस स्टेशन, JCB असेल, ECB असेल किंवा साकीनाका पोलीस स्टेशनचे अधिकारी, त्यांचा आभार व्यक्त करतो. तातडीने सकाळी 4 वाजता त्या ठिकाणी भेट देऊन काही आरोपींना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे.
कोणी? सीएम साहेबांनी
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की हे जे आरोपी पकडले गेलेले आहेत ते त्या ठिकाणी याचा मुख्य आरोपी हा रोहब याकूब कुरेशी आहे.
पण बोलकी नाही आहे हे आपल्या जीएडी कडनं यायला पाहिजे ना.
याची 3 मुलं पकडलेली आहेत. अध्यक्ष महोदय, हे रॅकेट जरीमरी, अध्यक्ष महोदय, जरीमरी ते बीड जिल्ह्यापर्यंत आहे.
खूपच चालू आहे.
या बीड जिल्ह्यामधून अशा प्रकारे वाहतूक करून या जरीमरी विभागामध्ये या गाळ्यामध्ये कत्तल केली जाते. माझी आपल्याला शासनाला विनंती आहे की कठोर कारवाई करून या रोब याकूब कुरेशी हा जो मुख्य आहे या आरोपीला आपण पकडण्यात यावं. या आरोपीच्या पाठीमागे मुख्य कोण आहे, यांना सहकार्य कोण करतंय हे आपल्यास उघडीत येईल. म्हणून माझी विनंती आहे की सर्वात पहिलं रोब याकूब कुरेशी यांना तातडीने याच्यावरती कारवाई करून याला अटक करण्यात यावी आणि ज्या गाळ्यामध्ये अशा प्रकारचे कृत्य केलं जातं तो गाळा अनधिकृत आहे, याच्यावर कारवाई करावी.
ठीक आहे,
शासनाने कठोर कारवाई करावी.
शासनाने योग्य कारवाई करावी. ठीक आहे.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.